हे खारुताईंनो, कुठे फिरताय झाडावर? हं? हे बघा बाबा, एवढ्या उड्या. ऐ भाऊ, बघा हो खारुताई कुठल्या कुठे उड्या मारते. खारुताईचं झाड म्हणजे एकदम सुरक्षा नाही का? झाडावरच राहते. कुठे गेली आता? कुठे आली का? अशी ही खारुताई आहे बाबा. रामायणापासून तिचा इतिहास आहे. म्हणतात ना खारीचा वाटा, तिनं सुद्धा माती आणली होती म्हणे. तर हा कावडे भाऊ काय म्हणतो? ए बाबा, काय आहे तुझं? झाडावर कशाला येतो? झाडावर कशाला येतो? हा, तो बोलतो माझा हक्क आहे. कावडा कर. <laughs> हा, हक्क आहे ना त्यांचा पण. चला, पक्षी प्राणी सगळे जीवांचा अधिकार झाडावर आहे आणि म्हणून हे झाड टिकवायचं आहे आपल्याला. बघा इथं आता आंब्याची झाडं लावली आहेत. हे बघा, दिसतंय का? मस्त आहेत ना आंब्याची झाडं. अशी अनेक झाडं लावा बाबा. आता इथं मी बाहेर गेलं की ऊन पडतं, हा ऊन लागतं, चटका लागतो, पण इथं सावली एकदम. हे बघा सावली, बघताय का? गार सावली. इथं झाडं लावले तरच सावली येणार, नाही तर गारवा जाणार. आणि मग काय, मग उकाळाच उकाळा, जिकडे तिकडे गरमीच गरमी. म्हणून घाम कशाला येतो? हा घाम येणार, घाम येणं तसं चांगलं असतं, पण तुम्ही पळा, कष्ट करा, तो घाम महत्वाचा. ओके, चला, हे झाड मस्त इथं सावली देते. अनेक पक्षी इथं वास्तव्याला आहेत आणि हे एक वरदान आहे धरती मातेचं, निसर्गाचं, की बाबा जीव हे आसरा घेतात. ठीक आहे सर, आजचा व्हिडिओ एवढाच. महाशिवरात्रीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि हे वर्ष आपल्याला शुभ जावो आणि आपण सुख समाधान आपल्याला मिळो, आपल्याला प्राप्त हो, हीच माझी सदिच्छा सर्व भारतीयांना. वृक्ष लावा, वृक्ष लागवड करा. कायम प्रत्येक दिवशी वृक्ष लावू शकता, जगवू शकता. फक्त रोप आपल्या हाती घ्यायची ताकद ठेवा. Okay, challenge.